अ, शिक्षणाच्या बाबतीमध्ये सगळ्याला आरक्षण आहे, आमच्या मराठी समाजाला आरक्षण नाही. त्याच्यामुळे आमचे नव नवीन पिढी जेवढी आहे तेवढी सगळे म्हणजे जॉब नाही, काय नाही, तर सगळे गावामध्येच फिरत आहेत. आणि सध्या कसं आहे, आरक्षण सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे मराठा समाजासाठी. आणि बेरोजगारी वाढलेली आहे मराठा समाजाची, तरुण असतील नाहीतर त्यांना वेगळं वातावरण भेटत आहे सध्या गावामध्ये राहिल्यामुळं. आणि भविष्यामध्ये मराठा समाज एवढा म्हणजे खालच्या स्तराला जाण्याची म्हणजे क्षमता आहे, त्याच्यामुळे जरांगे पाटलांनी जे उभा लढा उभा केलेला आहे त्याला आमच्या गावातून शंभर टक्के पाठिंबा आहे, सगळ्या समाजाचा पाठिंबा आहे. धनगर समाज, एस टी समाज, ओबीसी समाज, लिंगायत समाज, सगळ्या समाजाचा पाठिंबा आहे.
आता अं, येणाऱ्या निवडणुकीत काय कराल?
तेव्हा ज्या मराठा समाजाला ज्यांनी ज्यांनी विरोध केलाय त्यांना पाडणार म्हणजे पाडणार, शंभर टक्के पाडणार.
आत- बाकी सगळे समाज सोबत आहेत का?
हो, टोटल सामान आमच्या गावातला टोटल समाज आमच्या पाठीमागे आहे खंबीरपणे.
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना आमचा मोठेगावच्या वतीनं सर्वांना पाठिंबा आहे त्यांच्या उपोषणाला. परंतु सरकार कुठेतरी दादांना डावलण्याचा प्रयत्न करत आहे. कारण डावलण्यामध्ये कसं आहे, आतापर्यंत जे उपोषण करते होते मराठा मराठाचे ते कुठेतरी मॅनेज झालेले आहेत. मनोजदादा जरांगे पाटील असे आहेत व्यक्ती की ते आतापर्यंत कुठल्याच मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला कुठंच मॅनेज झालेले नाहीत. कारण की ह्यांच्यासोबत एक नाही लाख एक कोटी मराठा आहे. त्याच्यामुळं एक मराठा लाख मराठा कधी बी आयुष्यामध्ये त्यांच्यासोबत ते आमचं नेतृत्व राहणार आहेत मराठ्याचं. कारण की विकासाची धारा त्यांच्यापाशी आहे. सध्या मोदीच्या गॅरंटीमध्ये आमचा मोठ्या गावचा शिवरस्ता म्हणजे धानोरा मोठेगाव रस्ता मोठ्या म्हणजे मोदीच्या गॅरंटीमध्ये अजून दहा वर्ष झालं नाही. सर्वसामान्याच्या ह्याच्यामध्ये मोदी सरकार काम करीत नाही. कारण की कुठे बी दडपशाहीवर म्हणजे हिटलरशाही निर्माण करण्याचा प्रयत्न ही मोदी सरकार करत आहे. त्यातून फडणवीस सरकार तसंच करत आहे. कसं?
जय शिवराय. मराठ्यांच्या मनात चाललंय काय या भागामध्ये आपलं आणखी एकदा स्वागत आहे. होय, आणखी एकदा, कारण हा कार्यक्रम थांबावा यासाठी प्रशासनाने मला परवा अटक केली होती. त्याचबरोबर माझा मोबाईलही जप्त करण्यात आलेला आहे. पण आपण अ, हा लढा कुठेही थांबू देणार नाहीत. अनेक अ, तांत्रिक अडचणींना अ, मात करत आपण हा कार्यक्रम सुरूच ठेवणार आहोत. मी आणि शरद, माझे सहकारी मित्र शरद पवार, हा कार्यक्रम अविरत ठेवण्यासाठी आम्ही अक्षरशः बेचाळीस डिग्री सेल्सिअस उन्हामध्ये गावोगाव फिरत आहोत. आत्ता आपण आहोत मोटेगाव या गावामध्ये. मोटेगाव हो, कारण या या गावामध्ये आपण मुद्दा मांडला आहोत, कारण येथील एक धनगर समाजाचे युवक आहेत, त्यांनी मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण केलेलं होतं. नेमकं त्यांना काय वाटतं ते जाणून घेऊयात. सर, आपण मराठा आरक्षणासाठी अ, उपोषण केलं होतं, काय सांगाल?
आमचं मोटेगाव रेणापूर तालुक्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आम्ही ज्यावेळेस लातूर जिल्ह्यात म्हणताय, लातूर जिल्ह्यातलं पहिले उपोषण रेणापूर तालुक्यातलं आणि त्यातलं मोटेगाव. सगळ्यांची मागणी जवळ जरांगे पाटील साहेबांनी ही मागणी लावून धरली. मोठेगावच्या सगळ्याच युवकांनी त्याच्यात मोठ्या हिरिरीने भाग, जर रस्ता रोको असतील, प्रशासनाला उपोषण असेल, सगळ्यात शिक्षणाचे जी गरज आहे, शेतकऱ्यांची जी अवस्था आहे ग्रामीण भागातली, तर आरक्षण मिळालं तर तेवढं आहे ना शिक्षणातून काही मुलं मुली जी एक दोन टक्क्यानं चालले तर त्यांचं कल्याण होईल की एक जर लेकरू शिकलं तर ते घर पुढे जाईल, कारण की दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये शेतीची परिस्थिती खूप खराब आहे. एकच आधार आहे शिक्षणाचा आणि शिक्षणाला एकच आधार आहे आरक्षणाचा. मग जरांगे पाटीलांनी जे लढा उभा केला, मोटेगावना रेणापूर तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त सगळ्या सोबत घेऊन जितकं आंदोलनात भाग घ्यायचा प्रयत्न केला तेवढं आक्रमकपणे पण केला, शांतपणे पण केला. इथं कंटिन्यू साखळी उपोषण जवळजवळ शंभर एक दिवस चाललाय मोटेगावमध्ये. त्यामुळे मोटेगाव नेहमी अग्रेसर आणि शेवटपर्यंत मनोज जरांगे पाटील साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार.
अं, शिक्षणाच्या बाबतीमध्ये सगळ्याला आरक्षण आहे, आमच्या मराठी समाजाला आरक्षण नाही. त्याच्यामुळे आमचे न नवीन पिढी जेवढी आहे तेवढी सगळे म्हणजे जॉब नाही, काय नाही, तर सगळे गावामध्येच फिरत आहेत. आणि सध्या कसं आहे, सगळं आरक्षण सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे मराठा समाजासाठी. आणि बेरोजगारी वाढलेली आहे मराठा समाजाची, तरुण असतील नाहीतर त्यांना वेगळं वातावरण भेटत आहे सध्या गावामध्ये राहिल्यामुळं. आणि भविष्यामध्ये मराठा समाज एवढा म्हणजे खालच्या स्तराला जाण्याची म्हणजे क्षमता आहे, त्याच्यामुळे जरांगे पाटलांनी जे उभा लढा उभा केलेला आहे त्याला आमच्या गावातून शंभर टक्के पाठिंबा आहे, सगळ्या समाजाचा पाठिंबा आहे. धनगर समाज, एस टी समाज, ओबीसी समाज, लिंगायत समाज, सगळ्या समाजाचा पाठिंबा आहे.
आता अं, येणाऱ्या निवडणुकीत काय कराल?
तेव्हा ज्या मराठा समाजाला ज्यांनी ज्यांनी विरोध केलाय त्यांना पाडणार म्हणजे पाडणार, शंभर टक्के पाडणार.
आत- बाकी सगळे समाज सोबत आहेत का?
हो, टोटल सामान आमच्या गावातला टोटल समाज आमच्या पाठीमागं आहे खंबीरपणे.
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना आमचा मोटेगावच्या वतीनं सर्वांना पाठिंबा आहे त्यांच्या उपोषणाला. परंतु सरकार कुठेतरी दादांना डावलण्याचा प्रयत्न करत आहे. कारण डावलण्यामध्ये कसं आहे, आतापर्यंत जे उपोषण करते होते मराठा मराठाचे ते कुठेतरी मॅनेज झालेले आहेत. मनोजदादा जरांगे पाटील असे आहेत व्यक्ती की ते आतापर्यंत कुठल्याच मुख्यमंत्र्याला उपमुख्यमंत्र्याला कुठंच मॅनेज झालेले नाहीत. कारण की ह्यांच्यासोबत एक नाही लाख एक कोटी मराठा आहे. त्याच्यामुळं एक मराठा लाख मराठा कधी बी आयुष्यामध्ये त्यांच्यासोबत ते आमचं नेतृत्व राहणार आहेत मराठ्याचं, कारण की विकासाची धारा त्यांच्यापाशी आहे. सध्या मोदीच्या गॅरंटीमध्ये आमचा मोठेगावचा शिवरस्ता म्हणजे धानोरा मोटेगाव रस्ता मोठ्या म्हणजे मोदीच्या गॅरंटीमध्ये अजून दहा वर्ष झालं नाही. सर्वसामान्याच्या ह्याच्यामध्ये मोदी सरकार काम करीत नाही, कारण की कुठे बी दडपशाहीवर म्हणजे हिटलरशाही निर्माण करण्याचा प्रयत्न ही मोदी सरकार करत आहे. त्यातून फडणवीस सरकार तसंच करत आहे. कसं आहे, सर्वसामान्य नेता माणूस कुठेतरी राजकारणामध्ये सक्रिय होतोय, त्याला कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. पुन्हा जे आपले काँग्रेसचे नेते अशोकराव चव्हाण त्यांच्यावर दडपशाही आणून ते ईडीच्या ह्यानं परत ह्याच्याकडे गेले, बीजेपीमध्ये गेले. कारण की जे घराण्याशाही मुख्यमंत्री होते ते गेले. सर्वसामान्य माणसावर एवढी दडपशाही आल्यानंतर, नेत्यावर दडपशाही आल्यानंतर सर्वसामान्य माणसाचं काय आहे? जनते इथं काहीच नाही. जनतेचा जनतेचा विचार कुणी करत नाही. सध्याच्या दुष्काळ परिस्थितीमध्ये आधी दादा, उपमुख्यमंत्री, मंत्री, संत्री कुणीतरी या विषयावर बोलले का आतापर्यंत?
बोलला आहे कुठं आहे? सगळे आपल्या सीटामध्ये आपल्या जागेमध्ये व्यस्त आहे. सध्या कुणीच आपल्या ह्याच्यामध्ये बोलण्यास तयार नाही.
बोला
म्हणून जरांगे दादा हे आमचे नेतृत्व आहे, त्यांच्यासाठी एक मराठा लाख मराठा.
बोलत नाही कारण आमचे भरपूर मित्र बोललेले आहेत, बार बार बोलत नाही. मला बोलायचे की आपल्या आमच्या इकडं तालुक्यामध्ये अनुदान दुष्काळ पडले, अनुदान आम्हाला अजून भेटलं नाही. दुष्काळ जाहीर होऊन जवळजवळ चार महिने होते तरी पण का आम्हाला काय लाभ भेटला नाही, हे मुद्दा आहे. आणि अजितदादाचा म्हणलं म्हणजे अजितदादा सत्तर हजार कोटीचा घोटाळा आहे. अजितदादाचा घोटाळा झाकण्यामुळे अजितदादा तुम्ही तिकडे घेतलं, अजितदादा तिकडे गेले. सर्व जनतेला काय घेणं देणं नाही, कुणी कुठं जाणार. साधा आमच्या आता बँके गेल्या महिन्यामध्ये बँकेनं आम्हाला एवढं तंग केलं स्वस्ताची भरण्यापायी, रोज येऊन दारामध्ये येऊन म्हणजे आज भरा याज भरा याज भरा, एवढं आमच्याकडे दुष्काळ पडल्यामुळे आमच्याकडे याज भरणार मुद्दल भरायला सुद्धा पैसे नव्हते. त्यांनी रोज येऊन आमचं टुकूर आउट केलं सेक्युरिटीला. आम्ही मग मॅनेजरला आम्ही पुन्हा पुन्हा याजानं पैसे काढून काय होते श्वासाची नवजवळ केली. मग ह्या मोठ्या नेत्याचे एवढं हिनं कुठं नाही म्हणजे कर्ज म्हणजे घोटाळा केले, त्यांच्या चौकशी का करीत नाही?
घोटाळा करून त्यांना माफ.
शेतकऱ्याचं कर्ज किती असते? एक लाख पन्नास हजार दोन लाख. त्याचे डॉक्युमेंट त्यांना सात बारा आठ त्यांना बँकेला घाण ठेवल्यानंतर त्याचे पैसे शासनाचे बुडत नाही हे समजायला कळते. मग ह्यांच्या घोटाळा एकीकडे शेतकऱ्याचे पन्नास हजार कर्ज भरण्यापाहिनी म्हणजे मार्च महिन्यामध्ये मार्च एंडला ह्यांनी एवढं बेजार केले शेतकऱ्याला, तुम्ही विचारू नका. बाकीचा मुद्दा. आणि ह्यांच्या विरोध काय बोलायला गेलं की लगेच तुम्हाला तर माहिती आहे, ह्याला अटक करा अटक करा, ईडी लावा.
ईडी ईडी
शेतकऱ्याला बी ईडी लावायच्या मागे लागले, तुम्हाला माहित आहे. काय कोणी बोलले की त्याच्यावर लगेच केस करायला कस कशा पाहिजे?
हमी भाव
सोयाबीनला भाव आता कुठं साडेचार हजार आहे, दोन हजार चौदाला बी भाव चार हजार होता, डीएपीचे पोत आता अठराशेला झाले.
एक लाख खाता मग अठरा हजार रुपये.
मग एवढे ही कसं करायचं?
शंभर रुपये
कसं करावं?
कसं करायचं आणि मतदान ह्या कसं करायचं, कुणाला करायचं?
लाकडाचं बरं आहे ना.
बोला बोला
हा, अहो, शंभर रुपयाला गॅस दिला हे हजार रुपये. हा,
मतदान कोणाला?
अनुदान नाही, ही नाही. हा,
ह्यांच्या क्षणामध्ये सारखा इकडे इकडे व्हायले, आरक्षण का होऊ नाही गेलं इकडे इकडे सारखं
लगेच व्हायला घंट्यात.
बोल बाया बोल,
आरक्षण का होईना?
इकडे इकडे घ्या इकडे घ्या.
आरक्षण द्यावं मग आमच्या आम्हाला.
बाबा आपल्या रस्त्याचे बोला. पंचवीस वर्ष रस्ता
अरे पंचवीस हजार रस्ता नाही.
रात्री यांचा मुख्यमंत्री चेंज व्हायला, उपमुख्यमंत्री चेंज व्हायला, आरक्षण का होऊ नाही गेलं?
हो, सगळं होईल शेत शेतकरी चेंज होईना.
बाया बोल रस्ते
हा,
तुम्ही त्यांना आमदार दाखविला गेले.
काय उपयोग आहे?
भैया
अं, नक्कीच आपण अं,
हा.
बोला.
जनतेच्या मनातील या संतप्त भावना पाहिलेल्या आहेत. अं, नक्कीच न्यूज प्लेचं हे जे सेगमेंट आहे याचं हे जे शेअर करण्यासाठी माझ्याकडे आता माझा मोबाईल पोलिसांनी जप्त केल्यामुळे माझ्याकडे व्हॉट्सअप आणि फेसबुक माध्यम नाही आहे. तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी फक्त आता यूट्यूब हेच अं, माध्यम आहे. तरी स- कृपया सर्वांनी जास्तीत जास्त ही लिंक शेअर करावी अशी विनंती करतो. पुढल्या भागामध्ये पुढल्या गावात नक्कीच भेटूया. Sachin Solunke, news play, Latur.